पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दिल्लीत मुख्य सचिवांच्या चौथ्या राष्ट्रीय परिषदेचं भूषवणार अध्यक्षपद. केंद्र आणि राज्य सरकारांमधली भागीदारी वृद्धिंगत करण्यासाठी महत्त्वाचं पाऊल. संविधानाच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त संसदेत होत असलेल्या दोन दिवसीय चर्चेत आज दुसऱ्या दिवशी लोकसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार सहभागी. हैदराबादमध्ये चित्रपट प्रदर्शनादरम्यान चेंगराचेंगरी प्रकरणी अल्लू अर्जुन याच्या अटकेवरून केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची काँग्रेस सरकारवर जोरदार टीका. राज्यात आज दत्त जयंतीनिमित्त औदुंबर, गाणगापूर, नृसिंहवाडी यासह विविध दत्त मंदिरांमध्ये पहाटेपासूनच भक्तांची रीघ, विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. ऑस्ट्रेलियात ब्रिस्बन इथं तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या दिवशी केवळ तेरा षटकांनंतर पावसाच्या व्यत्ययामुळे खेळ थांबवण्याचा निर्णय. ऑस्ट्रेलियाच्या बिनबाद अठ्ठावीस धावा. मस्कत इथं सुरू असलेल्या महिलांच्या कनिष्ठ हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत आज भारत आणि जपान यांच्यात उपांत्य फेरीची लढत. आणि उत्तरेतल्या राज्यांमध्ये बहुतांश ठिकाणी थंडीचा कडाका तर दक्षिणेत मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा इशारा. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात.